नमस्कार, Varshas Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवणार आहोत. करायला सोपी आणि खायलाही तितकी चवदार असं आपण शेवग्याच्या शेंगा डाळीसोबत बनवणार आहोत. एकदा बनवाल तर तुम्ही नेहमीच या शेंगा अशा बनवून खाल. रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. आता इथे कुकरमध्ये अर्धा पेला मी डाळ घेतली आहे, मुगाची डाळ आहे. तुम्ही इथे तुरीची डाळसुद्धा वापरू शकता किंवा मिक्स डाळ घेतली तरी चालेल. आता नेहमी जसं आपण डाळ शिजवून घेतो त्या पद्धतीने मी स्वच्छ धुवून आणि डाळ शिजवून घेणार आहे. आता यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद पावडर घालायची आणि एक पाव चमचा हिंग घालायचं आहे. चांगलं मिक्स करू आणि झाकण लावून आपण दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. आता डाळ शिजते तोपर्यंत आपण इथं शेंग घेतली आहे, तिचे असे तुकडे करून घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतले. मी हे दोन लोकांसाठी वरण बनवत आहे, त्यामुळे मी एक शेंग घेतली, तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊ. आता दोन मिनटानंतर बघू शकता शेंग चांगली शिजली आहे, बघू शकता या पद्धतीने. असं थोडीशी तोडून बघू, इतपतच शेंग शिजलेली पाहिजे. आता लगेचच आपण डाळ बनवायला घेऊ. आता ह्या कुकरमध्ये मी दोन चमचे तेल घेतले. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातले. ते चांगलं फुलल्यानंतर इथं मी एक चमचा सुकं खोबरं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्यांची अशी पेस्ट करून टाकली आहे. यामुळे ह्या डाळीला खूप छान टेस्ट येते. हे तेलामध्ये आपण चांगले परतून घेऊ. त्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानंसुद्धा घालायची आहेत. त्यामध्ये आता एक छोट्या आकाराचा कांदा मी एकदम बारीक कट करून घातला आहे, तो सुद्धा आपण चांगला परतून घेऊ. एक दोन मिनटं कांदा मऊ होईपर्यंत परतवायचा आहे. त्यानंतर एक छोटा टोमॅटो एकदम बारीक कट करून घेतला तो सुद्धा घालू याच्यामध्ये. आता चांगलं परतून घेऊ. टोमॅटो चांगला शिजावा त्यामुळे त्यामध्ये आपण मीठ घालणार आहे. इथे मी डाळीसाठी लागणारं सगळं मीठ एकदाच घालणार आहे. मी एक चमचा मीठ घालून घेतले. आता ते चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला टोमॅटो नरम होईपर्यंत शिजवायचा आहे, त्यासाठी मी इथं झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेऊ. एक मिनिटानंतर बघू शकता टोमॅटो चांगले मऊ झालेत. आता चांगले मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाव चमचा हळद पावडर घालू, एक चमचा लाल मिरची पावडर घालूया आणि एक चमचा मी गरम मसाला घातला. तुम्ही इथे तुमचा घरचा कोणताही मसाला वापरू शकता किंवा सांबर मसाला घातला तरीसुद्धा टेस्ट खूप छान लागते. आता हे सगळे मसाले एकजीव करून घेऊ.
बघू शकता या पद्धतीने सगळे एकजीव झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण जे डाळ शिजवून घेतली ती घालूया. मी डाळ घोटून घेतली आणि यामध्ये घातली. आता एकदा मिक्स करू. त्यानंतर आपण जे शेवगा शिजवून घेतला आहे तो पाण्यासकट यामध्ये घालायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला जितपत पातळ पाहिजे त्याप्रमाणे त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचे आणि चांगलं मिक्स करायचे. आता त्यामध्ये आपण एक छोटा तुकडा चिंच घालणार आहे. यामुळे याला आंबट गोड अशी चव येते आणि त्यामध्ये थोडीशी चिमूटभर साखर घालायची, त्यामुळे टोमॅटो किंवा चिंचचा आंबटपणा बॅलन्स होतो. आता डाळीला चांगली उकळी येऊ देऊया. उकळी आल्यानंतर आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता चार पाच मिनटं आपण मंद गॅसवर डाळ चांगली उकळून घेऊ. एकदम खळखळ उकळी येऊ द्यायची, त्यामुळे हे शेवग्याच्या शेंगांचा जो अर्क आहे या डाळीमध्ये उतरतो. लगेचच यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया. शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवून तयार झालेली आहे. भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायला खूप छान लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं घंटीचं बटन दाबा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.